मित्रांनो, तुम्ही पाहत आहात आपल्या यूट्यूब चॅनलला हा व्हिडिओ. तर तुम्हाला सांगू इच्छितो की आपण पेरणीचा आता वेळ आलेली आहे आणि आपण रोहितचं पेरणी यंत्र तसेच तणनाशकसाठी 100 लिटरचा हा ड्राम बसलेला आहे आणि रात्रीच्या वेळेस काही पेरणीकरिता त्रास होऊ नये यासाठी लाईटची पण व्यवस्था केलेली आहे. बघू शकता आपण ड्राममध्ये चाळणीची व्यवस्था पण आहे आणि मोटर बघू शकता तुम्ही, आरची ओरिजिनल मोटर आहे. आणि आपलं ट्रॅक्टर आहे महिंद्रा 21 HP, 100 लिटरची टाकी आणि तुम्ही पाहू शकता याची नळी इथून काढलेली आहे. पुन्हा मोटरसाठी इथे स्विच पण त्यांनी दिलेले आहे आणि हे बघू शकता. तुम्हाला याचा लवकरात लवकर लाईव्ह डेमो तसेच आपल्या यूट्यूब चॅनल मिळून जाईल. रोहितचं 5 फणी पेरणी यंत्र जगदंबा ॲग्रो सेलू येथे आपण खरेदी केलेले आहे. आणि संपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Oja 21 HPसाठी इथं कुबोटा आहे, मॅसी आहे 6028, जिओ आहे 21 HP आहे, 22 HP आहे, 24 HP आहे, अर्जुन आहे मोठे. खूपच भैयाच्या क्वालिटीवर खूपच गर्दी आहे इथे, बघू शकता. यांचं नाव आहे कृष्णा वाघमारे, आष्टी पाथरी रोडला यांचं दुकान आहे. अवश्य तुम्ही भेट द्या. तुम्हाला आपल्या याच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर मिळून जाईल. हे बघू शकता तुम्ही 21 HP Kubota यांची पण फिटिंग चालू आहे, भैया करत आहेत. भैया, तुमचा आता नंबर सांगा बरं.
8208532908. पाथरी रोडवर आपली शॉप आहे.
खूप योग्य दरामध्ये तुम्हाला मिळून जाईल सगळी व्यवस्था, लाईट वगैरे सगळं चालतंय.